नमस्कार शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण जर जमिनीतले पिकं घेत असो, अद्रक असेल, हळद असेल, या पिकांना जर आपण फक्त रासायनिक खतांचा वापर जर या पिकांवर जर केला, जमिनीतल्या पिकांवर जर आपण फक्त रासायनिक खतांचा जर भाडी भडीमार करत असो तर आपण या पिकांना अमृत नाही विष देतो आहोत, हे आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तर या दोन पिकांना किंवा जमिनीतल्या पिकांना सर्वात जास्त जीवाणू खतांची आवश्यकता असते. खालून काळजी घेते, खालून काळजी घेणारे खतं म्हणजे जीवाणू खतं. या दोन पिकांना, जमिनीतल्या पिकांना सर्वात जास्त जीवाणू खतांची आवश्यकता असते, कारण खालून काळजी घेणारे जर कोणते घटक असतील तर ते जीवाणू घटक आहेत. तर हे घटक वापरायचे कसे, जीवाणू खतं वापरायचे कसे? जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तर आपण बघितलं तर मर आणि कूज या दोन रोगांचा प्रादुर्भाव या पिकांवर होत असतो. तर आपण लक्ष लक्षात घेतलं पाहिजे की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये या पिकांना आपण ट्रायकोडर्मा हर्जियानम किंवा ट्रायकोडर्मा व्हिरिडी या दोन बुरशींचा, या दोन पैकी एका बुरशीचा वापर केला पाहिजे, जेणेकरून या पिकांना खालून मर किंवा कूज लागणार नाही. त्याच्यासोबतच सुडोमोनस फ्लोरोसन्स किंवा सुडोमोनस आपल्याला वापरायचे, जेणेकरून मर किंवा कूज या रोगांपासून आपलं पीक सशक्त राहील. त्याच्यासोबतच आपल्याला मायक्रोरायझा वापरायचं. तर मायक्रोरायझाचं काम काय, तर मायक्रोरायझा हा एक अशी बुरशी आहे जी मुळांशी राहून मुळांची संख्या वाढवते, मुळी सशक्त ठेवते, मुळ्यांची लांबी वाढवते, हे मायक्रोरायझाचं काम. तर नक्कीच शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ज्यावेळेस आपण जमिनीतले पिकं घेतो त्याच्यासाठी आपण जीवाणू खतांचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. ज्यावेळेस आपण रासायनिक खतं देतोय त्या रासायनिक खतं देण्या अगोदर किंवा दिल्यानंतर आपण जीवाणू खतांचा वापर त्यामध्ये करायचा. जर जीवाणू खतांचा वापर केला तर जमिनीतले जे पिकं असतील, अद्रक असेल, हळद असेल, हे एक नंबरचे बेटर क्वालिटीचे येतात, चांगल्या पद्धतीचे येतात. शेतकऱ्यांनी नक्कीच जीवाणू खताचा वापर या जमिनीतल्या पिकांसाठी केला पाहिजे. धन्यवाद.